पाणावलेले डोळे, सुन्न मन आणि हातात नववधूचा चुडा. या फोटोत स्पष्ट दिसतंय, एक नववधू आपल्या मृत्युमुखी पडलेल्या पती शेजारी बसून आपलं दुःख व्यक्त करते. हनीमूनसाठी एक कपल पहलगाम या ठिकाणी फिरायला गेलं होतं. मात्र त्यांच्या सुखाचे दिवस क्षणार्धातच दुःखात बदलले. त्यांच्या लग्नाला फक्त अठरा दिवस पूर्ण झाली होती, बरं का, फक्त अठरा दिवस. नवविवाहित जोडप्याच्या स्वप्नातला हा प्रवास भयावह परिस्थितीत बदलला. दहशतवाद्यांनी गोळीबार करत त्या नववधूच्या पतीला ठार मारलं आणि हे सगळं दृश्य पत्नी आपल्या उघड्या डोळ्यांनी बघत राहिली. पतीला वाचवण्यासाठी तिने लोकांना गयावया केली, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. शेवटी खिन्न मनाने हतबल झालेली ती नववधू तिच्या पतीच्या मृतदेहाजवळ जाऊन बसली. यावेळी तिच्या चेहऱ्यावरील भाव सर्वांच्याच काळजात चीर पाडण्यासारखे आहेत. पण आता मी जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला अजूनच संताप होईल. तुम्हाला माहितीये, या दहशतवाद्यांनी तिच्या पतीला आणि तिथल्या इतर पर्यटकांना त्यांचे नाव आणि धर्म विचारायला सुरुवात केली. त्यात काश्मीरी बोलणाऱ्या मुस्लिम नागरिकांना बाजूला केलं गेलं आणि निवडून निवडून लोकांना गोळ्या मारल्या गेल्या. इतर राज्यातून आलेल्या पर्यटकांवर या दहशतवाद्यांनी अंधाधुंद धडाधड गोळ्या चालवल्या. काहींच्या डोक्यात तर काहींच्या छातीत गोळ्या घातल्या गेल्या. असं दृश्य कोणी कधीच सत्यात उतरेल असा विचारही केला नसेल. आणि जम्मू काश्मीरचं निसर्गरम्य आणि पर्यटकांचं स्वर्ग असलेलं पहलगाममध्ये काल मंगळवारी हा एक मोठा आणि भयंकर दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा बळी गेलाय, तर अनेक जण यात जखमी झाले. हा हल्ला इतका क्रूर होता की दहशतवाद्यांनी पर्यटकांचं नाव आणि धर्म विचारून त्यांना गोळ्या झाडल्या. पण हा हल्ला नेमका कसा घडला, कोण होते हे दहशतवादी, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहलगाम जम्मू काश्मीर मधलं अनंतनाग जिल्ह्यातलं एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. याला मिनी स्वित्झर्लंड असंही म्हणतात, कारण इथली हिरवीगार कुरणं, डोंगर आणि शांत वातावरण पर्यटकांना भुरळ घालतं. बैसरण मेडो जिथे हा हल्ला झाला तिथे जायला गाडी जात नाही, पर्यटकांना पायी किंवा घोड्यावरून प्रवास करावा लागतो. आणि मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास जेव्हा पर्यटक इथे निसर्गाचा आनंद घेत होते तेव्हा अचानक चार दहशतवाद्यांनी येऊन हा हल्ला केला. या दहशतवाद्यांनी ए के फॉर्टी सेव्हन रायफल्स मधून पंधरा ते वीस मिनिटं सातत्याने गोळीबार केला. त्यांनी पर्यटकांना टार्गेट करत त्यांचं नाव आणि धर्म विचारला. काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय की दहशतवाद्यांनी पुरुष पर्यटकांना कलमा वाचायला सांगितलं आणि जो कोणी वाचू शकला नाही त्यांना गोळ्या झाडल्या.
या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यात दोन परदेशी युएई आणि नेपाळमधले पर्यटक आणि दोन स्थानिकांचा समावेश आहे. याशिवाय वीसहून अधिक जण जखमी झाले, ज्यात काहींची प्रकृती खरंच गंभीर आहे. हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज तेवीस एप्रिलला तपास यंत्रणांना महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. हल्ला करणाऱ्या चार दहशतवाद्यांचा एक फोटो समोर आलाय. यापैकी दोघे पाकिस्तानी नागरिक आहेत तर दोघे स्थानिक काश्मीरी आहेत. स्थानिक दहशतवाद्यांची नावं आहेत आदिल गुरी आणि आसिफ शेख. हे दोघे दोन हजार सतरा मध्ये पाकिस्तानात गेले होते. तिथे त्यांना दहशतवादी प्रशिक्षण देण्यात आलं आणि नंतर त्यांनी परत काश्मीरमध्ये घुसखोरी केली. सूत्रांच्या माहितीनुसार दुसरे दोन दहशतवादी पश्तून भाषेत बोलत होते, जे पाकिस्तानी असल्याचं दर्शवतं. तपास यंत्रणांना असंही कळलं की या हल्ल्यामागे आणखीन तीन दहशतवादी होते जे हल्ल्यावर लक्ष ठेवून होते. या हल्ल्याची जबाबदारी टी आर एफ या दहशतवादी संघटनेने घेतली. टी आर एफ ही लष्कर ए तोयबाची उपशाखा आहे आणि लष्कर ए तोयबाला पाकिस्तानच्या I S आयचं समर्थन आहे असं मानलं जातं. आणि या हल्ल्याचा मास्टर माइंड सैफुल्लाह कासुरी असल्याचा संशय आहे, जो लष्कर ए तोयबाचा डिप्युटी चीफ आहे. सुरक्षा यंत्रणांनी या हल्ल्यामागील चार दहशतवाद्यांचे फोटो आणि त्यांचे रेखाचित्र सर्क्युलेट केली आहे. यापैकी दोघांची ओळख पटली आहे तर दोघांचा शोध अजूनही सुरू आहे. सुलेमान शाह, जो काश्मीरच्या अनंतनाग या ठिकाणचा रहिवासी असल्याचं म्हटलं जात आहे, तो टी आर एफ मध्ये सामील झालेला स्थानिक दहशतवादी आहे. यापूर्वी स्थानिक पातळीवर दहशतवादी कारवायांना त्याने मदतही केली आहे. कुर्ता पायजमा घातलेला हा दहशतवादी स्थानिक भाषेत बोलत होता, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये, आणि त्याने तंबूत लपलेल्या पर्यटकांवर देखील गोळीबार केलाय. दुसरा स्थानिक दहशतवादी आदिल गुरी हा जम्मू काश्मीरच्या बिजबेहरा या ठिकाणचा स्थानिक आहे, जो नुकताच पाकिस्तानातून प्रशिक्षण घेऊन काश्मीरमध्ये परतलाय. आणि आदिल हा स्थानिक पातळीवर टी आर एफ साठी माहिती पुरवत होता अशी सूत्रांची माहिती आहे. त्याचबरोबर त्याने हल्ल्यासाठी स्थानिक परिसराची माहिती पुरवली आणि हल्ल्यादरम्यान मार्गदर्शन केलं आणि गोळीबारात देखील त्याचा सहभाग होता असं म्हटलं जात आहे. आणि दुसरे दोन दहशतवादी होते ते पश्तून भाषेत बोलत होते, त्यामुळे ते पाकिस्तानी असल्याचं समजतंय. या दहशतवाद्यांनी प्रथम बंदुकीच्या धाकावर पर्यटकांना ओलीस ठेवलं आणि नंतर सर्व महिला आणि मुलांना दूर राहण्यास सांगितलं. ओळख पटवल्यानंतर त्यांनी जवळून गोळीबार केला, त्याच्यानंतर त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला असं वृत्त इंडियन एक्सप्रेसने सूत्रांच्या हवाल्याने दिलंय. पहलगामचा हा हल्ला फक्त पर्यटकांवरच नाही तर आपल्या देशाच्या शांततेवर आणि एकतेवर झालेला हल्ला आहे. पण आता प्रश्न आहे, सदर प्रकरणात भारत सरकार काय पावलं उचलणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.